यशस्वी होण्यासाठी फक्त विचारच करून चालत नसतो, तर सुरुवात पण करणं गरजेचं असतं. मग त्यानंतर मार्ग आपोआप सापडत जातो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आलाच पाहिजे. कारण विजेते कधीच दुसऱ्यांच्या बोलण्याने संयम सोडत नाहीत. तुम्हाला स्वतःची ताकद तोपर्यंत समजणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःचे अश्रू स्वतः पुसत नाही आणि पुन्हा नवीन दिवसाची सुरुवात करत नाहीत. एखादी वस्तू वापरली नाही तर गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. पण काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच असतो. मग कोणाच्याही उपयोगात न येऊन गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणे केव्हाही चांगलंच असतं. आळशी कोणीही नसतो, पण माणूस खूप साऱ्या इच्छांमुळे एखाद्या अपंगाप्रमाणेच वागतो. मनाला एकाच वेळी 1000 गोष्टी हव्या असतात आणि त्यामुळे ते तुमची हालचाल पूर्णपणे थांबवते. त्यामुळे जास्तीच्या अनेक इच्छा करणं बंद करा. एकावेळी एकच गोष्ट निवडा आणि तुमचे सर्व लक्ष त्यावर केंद्रित करा. फक्त मेलेला मासा प्रवाहाच्या दिशेने वाहत जातो, परंतु जो जिवंत आहे तो नेहमीच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पुढे जात असतो. मग तुम्ही का जगाच्या धावपळीसोबत जाण्याचा प्रयत्न करता? जो विरुद्ध दिशेने जातो तो चमकतो. नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा आणि मग सुरुवात करा. यश नक्कीच मिळेल. जेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही एकट्यानेच काही गोष्टींचा सामना करू शकता, तेव्हा तुम्ही खूप ताकदवान व्यक्ती बनलेले असता. एखादं कारण देऊन तुम्ही तुमचं काम टाळू शकता, परंतु त्यामुळे उद्याचा दिवस कठीणच जाणार आहे. शिस्त तुमचा आजचा दिवस कठीण करेल, परंतु तुमचं भविष्य मात्र खूप सोपं करून जाईल. उकळणारे गरम पाणी बटाट्याला नरम करतं, परंतु तेच गरम पाणी अंड्याला कठोर बनवत असतं. म्हणजेच आहे त्या परिस्थितीसमोर तुम्ही आतून कसे आहात हे खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या व्यक्तीच्या वर्तमान परिस्थितीवरून त्याच्या भविष्याचा निर्णय कधीही करू नका, कारण वेळेमध्ये बदल करण्याची खूप मोठी ताकद असते. काळा दिसणारा कोळसाही एका वेळेनंतर चमकदार हिरा बनू शकतो.
एका सिंहाला एक शिकार मिळवण्यासाठी दररोज 8 ते 10 वेळा हार पत्करावी लागते. म्हणजे सिंहाचे जवळजवळ 85% जीवन हे अपयशाने भरलेलं आहे. मग तरीसुद्धा अशी कोणती गोष्ट आहे जी सिंहाला राजा बनवते? तर त्याची हार न मानण्याची क्षमता. त्यामुळे तुम्ही आयुष्यामध्ये कधीही हार मानू नका. सतत प्रयत्न करत हे राहिलेच पाहिजे. एक ना एक दिवस विजय नक्कीच मिळतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या परवानगीशिवाय कोणीही तुम्हाला दुःख देऊ शकत नाही किंवा तुमचं मन दुखवू शकत नाही. माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही हा विचार जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कधीतरी तुमची आई तुमच्या नकळत तुमच्यासाठी रडलेली असते आणि हे सर्वांच्या बाबतीत खरं आहे. असे सुंदर नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.